श्री शिवछत्रपती कथामालेच्या अनुषंगाने समस्त हिंदू समाजाच्या वतीनं मल्लिकार्जुन मंदिर इथून शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. मर्दानी खेळांसह विविध पथकांचं सादरीकरण हे याचं वैशिष्ट्य होतं.
जय राजा शिवछत्रपतींचा जय मंगलमय हो, श्री शिवछत्रपती जय हो असं म्हणत गुरुवारी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. समस्त हिंदू समाजातर्फे आयोजित श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्याचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्या छत्रपती शिवाजी महाराज कथेनिमित्त या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे स्वामी गोविंददेव गिरीजी यांनी स्वतः या शोभायात्रेत सहभाग घेऊन आयोजकांचा उत्साह वाढवला. बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरापासून शोभायात्रेस प्रारंभ झाला. शोभायात्रेच्या अग्रभागी सजवलेल्या बैलगाडीत सनई चौघडा वाजत होता. यामध्ये हलगी पथक आणि भगवा ध्वज घेऊन तीन अश्वारूढ हिंदू तरुण सहभागी झाले होते. राजस्थानी मंडळाचे महिला पथक विविध गीतं म्हणत होती. शोभायात्रेची रंगत यामुळे वाढली. तर श्री शंकरलिंग मंदिराच्या महिला लेझिम पथकानं लेझिमचे आकर्षक डाव सादर करत वातावरण भगवमय केलं. तर सोलापूर शहर जिल्हा लाठी असोसिएशनच्या चित्तथरारक शिवकालीन मर्दानी खेळानं शोभायात्रेतील उत्साह आणखीन वाढवला. याचबरोबर ज्ञानप्रबोधिनी प्रशालेच्या बर्ची पथकानं आकर्षक सादरीकरण करत उपस्थितांची मनं जिंकली. पतंजली महिला पथक अक्कनबळग संस्थेच्या महिला पथकाने विविध गीतं घोषणांनी शोभायात्रेत रंगत आणली.